नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीणसह राज्यातील विविध घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, येत्या शनिवारी म्हणजेच बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता घरकुल योजनेअंतर्गत सर्व पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील विविध घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरकुलाच्या मंजुरीचं मंजुरीपत्र हे लाभार्थ्यांना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जवळजवळ वीस लाख लाभार्थ्यांना दिलं जाणाऱ्या, अर्थात राज्यातील विविध घरकुल योजनेच्या वीस लाख पात्र लाभार्थ्यांना घरकुलाची मंजुरी दिली जाणार आहे. आणि यांपैकी जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त लाभार्थी नागरिकांना घरकुल योजनेच्या पहिल्या हप्त्याचे पैसे ऑनलाईन पद्धतीने डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून लाभार्थ्यांचे एफ टी ओ जनरेट झाल्याचे मेसेज येत आहे आणि अशा एफ टी ओ जनरेट झालेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शनिवारी म्हणजेच उद्या दुपारी तीन वाजेनंतर सर्व पात्र बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपयांचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण एक अपडेट जाणून घेतलं होतं की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील या तिन्ही प्रवर्गांसाठी दोन हजार कोटींपेक्षा जास्त निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी मंजूर झालेला आहे. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी सुद्धा यापूर्वीचा निधीचा जो वितरण करण्यात आलेला आहे त्याच्यामुळे राज्यातील जवळजवळ सर्वच लाभार्थ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, शनिवारी म्हणजेच बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घरकुल योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच घरकुल योजनेच्या कोणत्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. तर बांधवांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.